नमस्कार, मी Vijaya Waman. Lok Sabha निवडणुकांचं बिगुल वाजायला सुरुवात झाली. शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये होणार तेथील लढत इंटरेस्टिंग असणार आहे. लोकसभेच्या अशा तीन जागा जिथे पवार अजित पवारांना 100% ओव्हरटेक करतील. आजच्या व्हिडिओतील मेन मुद्दा कोणता आहे? लोकसभेच्या अशा कोणत्या तीन जागा आहेत जिथे अजित पवार ताकद तर पूर्ण लावतील, पण त्याच ठिकाणी पवार दादा गटाच्या विकेट काढतील. अजित पवार लोकसभेसाठी डाव 7 जागांसाठी लावतील, पण भाजप पदरात नेमकं किती देणार हा विषय वेगळा. पवार काही जरी झालं तरी दादा गटाला लोकसभेचे ते 3 सीट काढू देणार नाहीये, यावरतीच आजचं पूर्ण विश्लेषण आहे. नेमकं घडलंय काय? पवारांचा आदेश ठरलाय अजित पवारांच्या त्या तिघांचा कार्यक्रम करायचाच. लोकसभेसाठी जर जास्त कुणामध्ये लागणार असेल तर ते आहेत अजित पवार आणि शरद पवार. जिथे परस्पर विरोधी उमेदवार असेल तिथे घासून होईल. अजित पवार गटाचा आग्रह हा 7 जागांसाठी आहे. त्या जागा कोणत्या? तर सातारा, बारामती, रायगड, शिरूर, दक्षिण मुंबई, मावळ आणि माढा या जागांवर दादांना आपली सीट काढायची. यासाठी पुरेपूर तयारी अजित पवारांची. पण आपण बोलूया प्रमुख आणि जिथे खरंच अजित पवार गटाची ताकद आहे आणि ज्या जागा अजित पवारांना मिळण्याचे चान्सेस आहेत त्या 4 जागांबद्दल. आलेले सर्व्हे, ओपिनियन पोल हेच सांगतात महायुतीला लोकसभा जड जाईल. महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये जेमतेम 26 तर महायुतीला 22 जागा मिळतील असं दिसून येतंय, असं सर्व्हे सांगतात. आता पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती, ज्या ठिकाणी खुद्द पवारांची लेक सुप्रिया सुळे मैदानात आहे, त्या विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार असणारे, म्हणजे ननंद विरुद्ध भाऊजाई अशी लढत जवळपास फिक्स आहे. बारामती सुप्रिया सुळे यांची मतदारसंघातील केलेली विकास कामे पाहता जरी सुप्रिया सुळे बारामतीमध्ये दिसत असल्या तरी दुसऱ्या बाजूला अजितदादांचे बारामतीमध्ये असलेले विकास पुरुष ही ओळख स्थानिक राजकारणावर असल्यानं त्यांचा वचक आणि मतदारसंघातल्या विधानसभा प्रतिनिधींकडून मिळणारा पाठिंबा या गोष्टी सुनेत्रा पवार यांच्या पथ्यावर पडतील असं बोललं जातं. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 ठिकाणी बीजेपी, 2 ठिकाणी राष्ट्रवादी तर 2 ठिकाणी काँग्रेस आमदार आहेत. त्यापैकी 2 आमदार सुप्रिया सुळे यांना ताकद पुरवतील, तर बाकीच्या मतदारसंघातील आमदार हे युती धर्म म्हणून सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी ताकद उभी करतील. दरम्यान अजित पवारांच्या भाजपसोबत गेल्यानं महायुतीला मराठा मतांचं ध्रुवीकरण करता येणार आहे. विशेष म्हणजे बारामती विधानसभेमध्ये अजित पवार यांचा प्रभाव मोठा आहे. तिथल्या स्थानिक संस्था, बाजार समित्यांवर अजित पवारांनी वर्चस्व प्रस्थापित केलंय. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. तिथली मतं लोकसभेच्या दृष्टीने निर्णायक ठरू शकतात. पण शरद पवारांवर केलेली टोकाची टीका, वाढत्या वयावरून मारलेले टोमणे आणि म्हणजे सख्याच म्हणावं लागेल सुप्रिया सुळेंच्या विरोधात स्वतःच्या पत्नीला उतरवणं हे काहीसं अजित पवारांचं लोकांना पटलेलं नसणार आहे. त्यामुळे जर शरद पवारांनी बारामतीकरांना भावनिक साथ घातली तर पासा पलटेल, जसा तो साताऱ्यामध्ये पालटला होता.
इथे चान्सेस आहेत. दुसरा लोकसभा मतदारसंघ सातारा. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे काही करून ती जागा आपल्याला मिळाली पाहिजे असं अजित पवार यांचा पहिल्यापासून दावा राहिला. शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे त्या ठिकाणचे विद्यमान खासदार असून त्यांची लढत होणार आहे ती नितीन काका पाटील यांच्यासोबत. अजितदादा गटाच्या नितीन काका पाटील यांच्या एंट्रीमुळे सातारा निवडणूक चुरशीची होणार आहे असं जाणकारांचं मत आहे. सातारामध्ये सध्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 ठिकाणी अजितदादा गट आणि शरद पवार गट यांचं वर्चस्व आहे, तर भाजप आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक एक आमदार. या आकडेवारीनुसार साताऱ्यात महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी सुद्धा स्थानिक राजकीय समीकरणामुळे या ठिकाणी गेम होऊ शकतो, कारण उदयनराजे यांच्या महायुतीतील स्थानिक नेत्यांशी असणारे जाहीर मतभेद, विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांना सातारा मध्य आणि उत्तर भागात प्रस्थापित न करता आलेलं नेतृत्व या गोष्टी नितीन काका पाटील यांच्या पारड्यात जाऊ शकतात. दरम्यान रयत सहकार क्षेत्रात निर्माण केलेलं जाळं, काँग्रेस विचारसरणीचा मानणारा मोठा वर्ग, त्यामुळे शरद पवार गट इथे बॅलन्स सुद्धा बनवू शकतो आणि सातारा हक्काचा आहे, इथे अजित पवारांचा उमेदवार उभा राहिला तरी टिकणार नाही असं असलं तरी नितीन काका पाटील यांचा अजातशत्रू व्यक्तिमत्व, नवा चेहरा, तगडा जनसंपर्क या गोष्टी साताऱ्यात किंचित वरचढ ठरतात. याचा पुढचा आणि तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिरूर. अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहे. शिंदे गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील यांचे प्रतिस्पर्धी आहेत. स्वतः अजित पवारांनी शरद पवार गटाचे खासदार असलेल्या अमोल कोल्हे यांना तुला मी पाडून दाखवणार हे चॅलेंज दिलंय. त्यामुळे हा मतदारसंघ शरद पवार आणि अजित पवार दोघांसाठी सुद्धा प्रतिष्ठेचा झालाय. एकंदरीत शरद पवार गटावरती कशा पद्धतीने अजित पवारांनी अन्याय केलाय हे जर महाराष्ट्रात कोणी दाबून पिंजून आणि टिचून सांगणार असेल तर हे फक्त अमोल कोल्हे. आणि त्यामुळे हेच अमोल कोल्हे अजित पवार गटासोबत जाऊन पुन्हा शरद पवार गटासोबत आल्यामुळे अजित पवारांचा राग हा अमोल कोल्हेंवरती. अमोल कोल्हे निवडून आले कारण मी आणि दिलीप वळसे पाटलांनी मदत केली होती, आता पाहू तू पुढच्या टर्मला कसा निवडून येतो असं अजित पवारांनी म्हटलंय. बरं, हे खरं शक्य आहे का? पवारांनी ताकद लावली तर कुणाचा बाप सुद्धा अमोल कोल्हेंची सीट काढू शकणार नाही अशी ही चर्चा आहे. परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा दबदबा राहिलेला आहे, कारण या सगळ्या घडामोडींमध्ये शिरूरची जागा नेमकं कोणत्या उमेदवाराला दिली जाते यावरतीच ओव्हरऑल जे आहे ती ही सीट शरद पवार गटाला मिळेल की नाही यावरती सगळं काही ठरवून आहे. आता येऊयात रायगड लोकसभा मतदारसंघाकडे. सध्या जिथे अजितदादा गटाचे सुनील तटकरे विद्यमान खासदार आहेत, पण भाजपच्या धैर्यशील पाटील यांनी रायगडची जागा लढविण्याची इच्छा बोलून दाखवली होती, पण अजित पवार यांनी रायगडची जागा ही तटकरे लढवणार यावरती शिक्कामोर्तब केलाय.
रायगडच्या जागेसाठी सुनील तटकरे तुम्ही कामाला लागा असं म्हणत सर्व चर्चांना अजित पवारांनी पूर्णविराम दिला. तसं तर रायगडमध्ये शिवसेनेची ताकद सुद्धा अधिक आहे आणि सध्या 6 पैकी 3 ठिकाणी शिंदे गटाचे आमदार असल्यामुळे शिंदे गट त्यासाठी आग्रही आहे. पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून अजितदादांनी रायगडची जागा आपल्या पदरात पाडून घेतल्याचं बोललं जात आहे. म्हणून जरी शिंदे गट आणि भाजपच्या आमदारांनी पाठिंबा दिला तरी अंतर्गत राजकारणात वाढलेली धुसफूस, विधानसभा निहाय ताकद बघता रायगड लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी अलिबाग, महाड आणि दापोली येथील विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहेत. दरम्यान शिवसेना फुटीनंतर रायगडमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती आहे, त्यामुळे इथे सुनील तटकरे यांना फटका बसण्याची शक्यता आहे. रायगड झालं किंवा सातारा झालं किंवा मग सगळ्यात सुरुवातीचा बारामती झाला, या सगळ्याच ठिकाणी चुरशीची लढत लागणार आहे. आणि विशेष म्हणजे शिरूरच्या जागेबद्दल जर बोलायचं जर ठरलं तर दिलीपराव वळसे पाटील यांची भूमिका निर्णायक ठरू शकते. दिलीपराव वळसे पाटील यांचा दबदबा कितीही नाही म्हटलं तरी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहेच. अतुल बेनके यांचे मतदार नेमकं कुणाच्या बाजूने वळतील, विलास लांडे नेमकं काय भूमिका घेतील आणि महेश लांडगे नेमकं अमोल कोल्हे की महायुतीच्या उमेदवाराला पाठबळ देतात, यावरती सगळं शिरूरचं जे आहे ते गणित अवलंबून आहे. आता पाहणं हे गरजेचं आहे की अमोल कोल्हे त्यांची सीट वाचवू शकतात की नाही. पण अशा या 4 जागा आहेत, या 4 जागांपैकी एखादी जागा म्हणजे बारामती जर सोडली जी अटीतटीची आहे, तर या 3 जागांवरती काही जरी झालं तर पवार गट जो आहे, शरद पवार गट जो आहे तो अजित पवार गटाच्या विकेट घेऊ शकतो, अशी एकंदरीत चर्चा. बरं, हे झाले सगळे सर्वेक्षण विश्लेषण. तुम्ही जर त्या मतदारसंघातील असेल तर तुम्ही आता जे उमेदवारांची नावं घेतले त्यापैकी सगळ्यात जास्त लीड कोण काढू शकतं हे आम्हाला कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करत चला. जय महाराष्ट्र पब्लिक.